16 ऑगस्ट रोजी मोर्शी येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहात अमरावती जिल्हा पॉवर ऑफ मीडिया व मोर्शी तालुका पॉवर ऑफ मीडियाच्या संयुक्त विद्यमाने कोरोना योद्धांचा सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोर्शी नगरीच्या नगराध्यक्षा मेघना मोहन मडघे उपस्थित होत्या. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून ज्येष्ठ पत्रकार रोहित प्रसाद तिवारी व महादेव नवघरे तसेच हिवरखेड येथील युवा सरपंच विजय पाचारे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी कविता फरतडे उपस्थित होत्या. त्याचबरोबर मंचावर पॉवर ऑफ मीडियाचे राज्य संघटक संदीप बाजड, विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha सदस्य अमोल नानोटकर, जिल्हा अध्यक्ष उमेश लोटे, प्रसिद्धी प्रमुख फणींद्र वाडकर, क्रीडा भारतीचे अध्यक्ष प्राध्यापक देवानंद म्हाला, जिल्हा महिला अध्यक्षा संगीता ढोके, मोर्शी नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष मोहन मडघे व्यासपीठावर विराजमान होते. कोरोना महामारीच्या काळात जीव धोक्यात टाकून पत्रकारांनी सतत वृत्तांकन केले. त्याचबरोबर वृत्तपत्र वितरकांच्या मुलांनी घरोघरी जाऊन वर्तमानपत्रे पोहोचविण्याचे कामे केली. तसेच कोरोनाच्या काळात टीव्ही केबल व्यावसायिकांनी टीव्ही धारकांना घरबसल्या 24 तास सेवा उपलब्ध केल्याने त्यांचा कोरोना योद्धा म्हणून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार गोपाल डहाके यांनी केले, तर प्रास्ताविक पॉवर ऑफ मीडियाचे जिल्हा अध्यक्ष उमेश लोटे यांनी केले. आभार प्रदर्शन मोर्शी तालुका पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष पत्रकार संजय गारपवार यांनी केले. यावेळी तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha न्यूज, मोर्शी.